अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिना म्हटलं की आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो. ह्या मार्गशीर्ष महिन्यात बघा गुरुवार आहे, त्यात पौर्णिमा आहे आणि त्यात Dattajayanti आणि मार्गशीर्ष महिना म्हणजे अतिशय अत्यंत प्रभावी असा यो योग आहे. ह्या योगाला आपल्याला विशेष काही सेवा, उपाय, तोडगे जर केले तर आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होत असतो आणि म्हणून आपल्याला उद्या काही सेवा करायची आहे. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या अडचणी असतात. बघा, गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला आर्थिक अडचणी असतात, पैसा हवा असतो आणि श्रीमंतापासून गरिबापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, दारिद्र्य काही ना काही घडत असतं आणि हे सगळं दूर होण्यासाठी आपल्याला महाराजांची, स्वामी समर्थांची, भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करायची. आता बघा, उद्या गुरुवार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठायचं. आप गुरुवार असल्यामुळं, मार्गशीर्ष महिना असल्यामुळं, Dattajayanti असल्यामुळं, पौर्णिमा असल्यामुळं आपल्याला घर स्वच्छ साफ स्वच्छ करून फरशी पुसत असताना फक्त मीठ सोडून चिमूटभर हळद टाका आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये चिमूटभर दालचीन पावडर टाका आणि घर स्वच्छ पुसून घ्या. त्यामध्ये गोमूत्र टाका, गुलाबजल टाका, गंगाजल टाका आणि ह्या सगळ्या पाण्याने फरशी स्वच्छ पुसून घ्यायचं. मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्या. हुमरा आहे तो हा हुमरा जो मुख्य दरवाजाचा आहे स्वच्छ पुसून धुवून घ्या. हुमऱ्याला हळदीचं लिंपण लावा. मग दरवाजा आहे त्या दरवाजावरती दोन्ही बाजूला हळद आणि कुंकू, गोमूत्र, गंगाजलमध्ये मिक्स करून स्वस्तिक काढा. स्वस्तिकला दोन्ही बाजूला दंडक काढायला विसरू नका आणि मध्ये टिपके. तुळशीला उद्या गुरुवार आहे, पौर्णिमा आहे, माता लक्ष्मी, तुळस म्हणजे आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्व आहे आणि ही तुळस म्हणजे माता लक्ष्मी आपण मानतो. आणि ह्या तुळशीला उद्या पाणी घालत असताना त्यामध्ये एक चमचा कच्चं दूध घालायचं, चिमूटभर हळद घालायची, तुळशीला पाणी घालायचं, तिथे शु शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा उद्या सकाळीसुद्धा लावा आणि संध्याकाळीसुद्धा लावा. हा तुपाचा दिवा जो लावता त्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची आणि चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. त्यानंतर बघा, सूर्याला जल अर्पण करा. सूर्याला जल अर्पण करत असताना तुम्ही त्यामध्ये अखंड तांदूळ, हळद, कुंकू, लाल फूल आणि थोडंसं कच्चं दूध दूध हे सूर्याला अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची, सूर्याचं नामस्मरण करायचं. त्यानंतर बघा, तुमच्या देवघरातली जी देवपूजा आहे, देवघर उद्या स्वच्छ झाडून पुसून घ्या. देव जे आहेत ते स्वच्छ थोडीशी दही घ्या, बेसन पीठ घ्या आणि थोडंसं त्यामध्ये लिंबू पिळा आणि स्वच्छ देव स्वच्छ घासून घ्या किंवा पितांबरीने घासा, तुम्हाला शक्य देव स्वच्छ घासून पुसून घ्या. आणि प्रत्येक बघा गणपती आहेत, मग त्यानंतर बघा भगवान विष्णू, माता लक्ष्मी, स्वामी समर्थ, आई कुलदेवी, कुलदैवत ह्या सगळ्यांना तामणमध्ये एक एक करून अभिषेक घाला. सगळ्यात पहिल्यांदा गणपतीला अभिषेक घाला कच्च्या दुधानं, पाण्यानं. त्यानंतर कुलदैवत तुमचे जे आहेत त्यांना अभिषेक घाला. कुलदेवीला एक एक चमचा का कच्च्या दुधाचा किंवा पंचामृतचा असेना, पण एक एक चमचा तुम्ही अभिषेक घालून स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून तुम्ही त्या मूर्तीची स्थापना देवघरात करा. भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला उद्या एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून अभिषेक घाला. भगवान विष्णू, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती असेल त्यावरती अभिषेक घाला. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची जी काय मूर्ती आहे ती तामणमध्ये घ्या. त्यालाही तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची असेल तर तारक मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक घाला. दत्त महाराजांची असेल तर तुम्ही ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभायन म्हणून करा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणत तुम्ही अभिषेक घाला. पाच, सात, अकरा, एकवीस वेळा किती तुमच्या इच्छेनं म्हणा. आणि त्यानंतर प्रत्येक मूर्ती स्वच्छ पुसून गणपतीला गुलाब अत्तर लावा. भगवान विष्णू, बाळकृष्ण, स्वामी समर्थ यांना हिनाचा अत्तर लावा. माता लक्ष्मीला गुलाब अत्तर, मोगरा अत्तर लावा. अशा पद्धतीनं सगळ्या देवांना पूजा करून हळदी कुंकू लावायचं आणि त्यांची स्थापना करायची. भगवान विष्णू यांना पिवळं फूल, माता लक्ष्मीला गुलाब फूल असेल तर अर्पण करा, कमळाचं फूल मिळालं तर अर्पण करा. कुलदैवत कुलदेवींना सुद्धा तुम्ही खंडोबा असेल तर पिवळं फूल, माता तुळजाभवानी असेल तर लाल कोणतंही फूल घालून त्यांची पूजा करा. द जो नैवेद्य आहे उद्या तो तुम्ही पौर्णिमा आहे त्यामुळं खिरीचा नैवेद्य दाखवला तर अतिशय चांगला. पिवळ्या मिठाईचा दाखवा, केळीचा दाखवा, आरती करा, गणपतीची करा, दुर्गा दुर्गे हे जी महालक्ष्मीची करा, त्यानंतर विठ्ठलाची करा, स्वामी समर्थांची करा, दत्त महाराजांची करा, महादेवाची करा, ह्या सगळ्या आरत्या करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे भगवान विष्णू. भगवान विष्णूंची उद्या व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा. एक, तीन, आ सात, नऊ, अकरा, एकवीस शक्य होईल तेवढं विष्णू सहस्त्रनाम वाचा. त्यानंतर <clears throat> Shri सूक्त वाचा. कुंकुमार्जन उद्या करायला विसरायचं नाही. हवन करा. मी माझ्या घरी आणि हवन करत असताना तुम्ही त्यामध्ये खीर जी मखाणे असते ती, लवंग, वेलची, कमळगड्याचे मणी ह्याची हवन केला तरी चालेल. उद्या भगवान विष्णूंच्यासाठी जास्तीत जास्त आणि माता लक्ष्मीसाठी सेवा करायची. त्यानंतर बघा उद्या संध्याकाळी पौर्णिमेची सत्यनारायण घरच्या घरी केंद्रातली करायला विसरू नका. तुम्ही उद्यापासून, ह्या आधी तुम्ही संकल्प केला नसेल, पूजा केल्या नसेल तर उद्या दत्त जयंतीपासून तुम्ही एकवीस, अकरा, सात काय असतील त्या सत्यनारायण घरच्या घरी किंवा महि वर्षाच्या बारा म्हणजे प्रत्येक महिन्याची एक वर्षाचा सत्यनारायणचा संकल्प करा आणि तुमच्या घरातली जी दरिद्रता आहे ती दूर होण्यासाठी सत्यनारायणची पूजा जी आहे त्याचा फार तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर बघा उद्या एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणा आणि श्रीम श्रीम माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारा हा मंत्र श्रीम, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, हे सगळं उद्या जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्या घरामध्ये दरिद्रता आहे त्यांनी उद्यापासून, ज्यांच्या घरामध्ये करणी बाधा जादूटोणा आहे असं वाटतं, सतत घरामध्ये अडचणी येत वाटतं, त्यांनी उद्यापासून एकवीस दिवसाचा चौदाव्या अध्यायाचा संकल्प करून चौदावा अध्याय दररोज वाचायचा. हा अध्याय कधी वाचायचा तर सगळ्यात पहिल्यांदा ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी तुम्ही पहाटे चार वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत कुठल्याही वेळेत हा चौदावा अध्याय वाचायला सुरू करा. हा चौदावा अध्याय वाचत असताना उद्या सकाळी संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सांगितलेलं आहे, पण हा नियम जो आहे तो तुम्हाला सांगते. ज्या पहिल्या दिवशी तुम्ही जिथे वाचायला बसता तिथेच तुम्हाला दररोज एकवीस दिवस बसायचे आहे आणि त्याच वेळेला बसायचे, कारण ती सेवा जी आपण उद्या संकल्प करून सुरू केली असते त्याच वेळेला महाराज आपल्या सेवेकऱ्याची वाट बघत बसलेले असतात, म्हणून त्याच वेळेला तीच ठिकाणी तुम्ही वाचायचे. तुमच्या माहेरी वाचत असाल एकवीस दिवस वाचा, सासरी भाड्याचं घर असू दे काही नाही, पण तुम्ही जिथे राहता तिथे एकवीस दिवस तुम्ही ही सेवा करायची. ही एकवीस दिवसाची चौदाव्या अध्यायाची जर तुम्ही सेवा सुरू केली तर ह्या एकवीस दिवसात दत्त महाराज तुमच्या अडचणी दूर केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे नक्की चौदाव्या अध्यायाची उद्या सेवा सुरू करा आणि तुमच्या घरातील अडचणी, दुःख, संकट असतील, करणीबाधा, जादूटोना जे काय ते सगळं निघून जाईल. कारण महाराज जे आहेत ते ह्या करणीबाधा, जादूटोना नजर हे सगळ्याला ती दूर करणारी ताकद त्यांच्यामध्ये. त्यामुळे नक्की तुम्ही उद्यापासून एकवीस दिवसाची ही सेवा करा. मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर ही सेवा उद्यापासून सुरू करता येणार आणि गुरुवारपासून केला तर चालेल, पण उद्याचा अतिशय चांगला योग आहे म्हणून मी तुम्हाला ही सेवा सांगते. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. दहा ते अकरा दिवस झाले मी एकही व्हिडिओ टाकला नाही, कारण तसं अतिशय माझं महत्त्वाचं कारण असल्यामुळं मला व्हिडिओ करता आला नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. श्री स्वामी समर्थ.